निषेध.
तिकडे लक्ष वेधण्यासाठी आज या ठिकाणी आपण लक्षणीय या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करत आहे. काही आदिवासी नेत्यांनी परवा सांगितलं की आम्ही रेल्वेचा रूळ उखडू, धनगर समाजाला जर आरक्षण दिलं तर. आमच्या धनगर समाजाची माणसं आणि धनगर समाजाचे नेते काही कमी नाहीत. आम्ही सुद्धा रेल्वेचा रूळ उखडू शकतो, आम्ही सुद्धा रस्ता रोखू शकतो, आम्ही सुद्धा जाळपोळ करू शकतो. धनगर समाज आमचा संस्कारात परवडलेला आहे. संस्कारजन्य धनगर समाज असल्यामुळे आम्ही आज या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करत आहे. सरकारनं जर यावर समज घेतला नाही तर आम्ही यापुढे रेल्वे रूळ असो किंवा हायवे असो, रस्ता असो, या ठिकाणी जोरदार उपोषण करून सरकारचा निषेध करू. आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही.